एकेकाळी काँग्रेसचे बडे नेते म्हणून दिल्ली हायकमांडच्या जवळ असणाऱ्या विखे पाटील कुटुंबाने दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीच्या तोंडावर मोठा निर्णय घेतला आणि सर्वांनाच धक्का दिला. राधाकृष्ण विखे पाटील यांनी आधी आपले चिरंजीव डॉक्टर सुजय विखे पाटील यांना अहिल्यानगर दक्षिण मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर खासदारकीची उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न केले. मात्र शरद पवार यांनी राष्ट्रवादीच्या कोट्यात असणारी ही जागा शेवटपर्यंत काँग्रेसला काही सोडलीच नाही आणि तिथेच विखे पाटील कुटुंबाच्या पक्षांतरासाठीची पहिली ठिणगी पडली. त्यावेळी काँग्रेससारख्या मोठ्या राजकीय पक्षाचे राज्याचे विरोधी पक्षनेते असताना राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव डॉक्टर सुजय विखे पाटील भाजपमध्ये डेरे दाखल झाले. त्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचवल्या. माजी मंत्री आणि विद्यमान खासदार असणाऱ्या भाजपच्या निष्ठावान दिलीप गांधी यांना डावलून डॉक्टर सुजय यांना भाजपची उमेदवारी देण्यात आली. संग्राम जगताप यांचा मोठ्या फरकाने पराभव करत सुजय यांचा विजय झाला. त्यांच्या पाठोपाठ वडील राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला. गुवाहाटी प्रकरणानंतर राज्यात सत्तेवर आलेल्या महायुतीच्या सरकारमध्ये महत्त्वाच्या खात्यांचं मंत्रिपद विखे पाटील यांना मिळालं. मात्र ते देवेंद्र फडणवीस यांना डावलून. तिथूनच फडणवीस विरुद्ध विखे पाटील असा भाजपा अंतर्गत संघर्ष सुरू झाला. देवेंद्र फडणवीस यांना बायपास करत विखे पाटलांचा थेट दिल्लीत फिल्डिंग लावून महसूल मंत्रिपद आणणं फडणवीस यांना काही रुचलं नव्हतं. म्हणूनच नव्याने स्थापन झालेल्या महायुती सरकारमध्ये फडणवीस यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांचे पंख छाटले. त्यांना महसूलच्या तुलनेत कमी महत्त्वाचं असणारं जलसंपदा खातं दिलं, तेही विखे पाटील आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये विभागून. हा तसा विखे पाटील यांचा अपमानच म्हणावा लागेल. थेट अमित शहांच्या संपर्कात असणाऱ्या विखे पाटील यांच्यासारख्या मातब्बर नेत्यावर फडणवीस यांनी राजकीय कुरघोडी केलीच. पण आता अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्रीपदही विखे पाटील यांना देण्याची फडणवीस यांची तयारी नसल्याची अंतर्गत राजकीय गोटातून माहिती समोर आली आहे. याच राजकीय घडामोडीचा आपण आढावा घेणार आहोत. त्याआधी आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. नमस्कार, मी स्नेहल, तुम्ही पाहत आहात गदारोळ हा यूट्यूब चॅनल. दरवर्षी सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट या दिवशी जिल्ह्याच्या मुख्यालयी होणारे शासकीय झेंडावंदन हे पालकमंत्र्यांच्या हस्ते होत असते. तशी गेल्या अनेक दशकांची परंपरा आहे. राज्यात महायुतीचे सरकार सत्तेवर येऊन अनेक दिवस झाले असले तरी देखील अजूनही पालकमंत्री पदाचा तिढा काही सुटलेला नाही. आधीच तीन पक्षांचे सरकार, त्यातच मंत्रिपदाची कमी असणारी संख्या, यामुळे तीनही पक्षांना आपल्या पक्षातील अनेक बड्या नेत्यांना मंत्रिपदाची संधी न देता आल्यामुळे नाराजी ओढवून घ्यावी लागली आहे. त्यामुळेच अनेक मंत्री न झालेले नाराज आमदार नागपूर येथील भव्य दिव्य अशा शपथविधी सोहळ्याला देखील गैरहजर राहिले. त्यातच आता कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद नेमकं कोणत्या पक्षाला आणि कोणत्या मंत्र्यांना द्यायचं यावरून महायुती अंतर्गत मोठा कलह सुरू आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यात एकूण बारा आमदार असून महायुतीचे दहा तर मविआचे दोन आमदार आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रत्येकी एक, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचे चार, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे दोन तर भारतीय जनता पार्टीचे चार आमदार आहेत. भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे समसमान आमदार आहेत. पण जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या एकाही आमदाराला मंत्रिपदाची संधी काही मिळालेली नाही. जिल्ह्याला अवघे एकच मंत्रिपद मिळाले असून तेही भाजपच्या कोट्यातून विखे पाटील यांच्या पदरात पडले आहे. त्यामुळे साहजिकच पालकमंत्री देखील भाजपचाच होणार अशी चर्चा असून विखे पाटील यांचीच या पदावर वर्णी लागेल असे सांगितले जाते. मात्र पडद्याआड विखे पाटील यांना डावलण्याचे राजकारण सुरू आहे. जिल्ह्यात भाजप एवढेच राष्ट्रवादीचे देखील आमदार असल्यामुळे राष्ट्रवादीने देखील या पदावर दावा केला असल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. यापूर्वी जिल्ह्याबाहेरील असणाऱ्या हसन मुश्रीफ यांना राष्ट्रवादीने पालकमंत्री केले होते. राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्यावर राजकीय पकड मजबूत करण्यासाठी पालकमंत्रीपद हे अर्थातच महत्त्वाचे आहे. त्यामुळे अजित पवारांना देखील आपल्या पक्षाचा पालकमंत्री अहिल्यानगर जिल्ह्याला देऊन आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जाताना आपला राष्ट्रवादी पक्ष अधिक मजबूत करावा असं वाटणं हे स्वाभाविक आहे. पण त्यांच्या पक्षाचा जिल्ह्यात मंत्री नसल्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांनी भाजप अंतर्गत थेट दिल्लीपर्यंत पालकमंत्री पदासाठी जोरदार फिल्डिंग लावल्याची चर्चा आहे. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काही त्यासाठी फारसे अनुकूल असल्याचे दिसत नाही. विखे पाटील यांना भाजपमध्ये आणण्यामध्ये तसा फडणवीस यांचा मोठा रोल होता हे जरी खरे असले तरी काना मागून आला आणि तिखट झाला असंच काहीसं भाजपमध्ये फडणवीस आणि विखे यांच्यामध्ये सुरू असल्याचं बोललं जातं. कारण विखे पाटील यांनी फडणवीस यांना डावलून थेट भाजपच्या शिरस्थ नेतृत्व असणाऱ्या अमित शहा यांच्याशी चांगलाच घरोबा केला आहे. मागच्या मंत्रिमंडळात महसूल मंत्रीपद मिळवणाऱ्या विखे पाटील यांना याही मंत्रिमंडळामध्ये महसूल खातं हवं होतं. पण प्रदेशाध्यक्ष असणाऱ्या चंद्रशेखर बावनकुळे यांना राज्यातील भाजपच्या महाविजयाचे गिफ्ट म्हणून महसूल मंत्रीपद द्यावंच लागेल असं फडणवीस यांनी मोदी शहा यांना पटवून देत विखे यांचा पट्टा काटला. राज्याच्या राजकारणात चाणक्य म्हणून नावारूपाला आलेल्या देवाभाऊंनी एवढ्यावरच न थांबता विखे पाटील यांना जलसंपदेसारखं कमी महत्वाचं खातं दिलंच, पण त्या खात्याचेही दोन भाग करत विखे पाटील यांना आणखीनच डिवचलं. पालकमंत्री पदाच्या यादीमध्ये आपला पत्ता काटला जाऊ शकतो याचा अंदाज विखे पाटील यांच्यासारख्या ज्येष्ठ आणि मुरब्बी नेत्याला येणार नाही असं होणार नाही. म्हणूनच विखे पाटील पितापुत्रांनी दिल्ली गाठत अमित शहांची भेट घेतली. आपल्या मनातील खदखद यावेळी त्यांनी शहा यांच्या कानावर घातल्याचेही बोललं जाते. अहिल्यानगरचं पालकमंत्रीपद हे आपल्यालाच मिळालं पाहिजे यासाठी देखील त्यांनी यावेळी फिल्डिंग लावली. देवेंद्र फडणवीस यांचा विखेंना एवढा विरोध का आहे हे समजून घेतलं पाहिजे. विखे पाटील हे राज्यातील मोठे प्रस्थ आहेत. राज्यात मोठ्या संख्येने असणाऱ्या मराठा समाजाचे ते नेते आहेत. भाजपकडे असणाऱ्या मराठा समाजाच्या मोठ्या नेत्यांमध्ये त्यांचा समावेश आहे. भविष्यात जर फडणवीस यांना दिल्लीत राजकीय जबाबदारी दिली गेली तर राज्यात सहकारातील शुगर लॉबीचा स्ट्रॉंग असणारा वजनदार मराठा नेता म्हणून विखे पाटील यांचा मुख्यमंत्रीपदी नंबर लागू शकतो.
हीच भीती फडणवीस यांना असल्यामुळे विखे पाटील यांना साईड ट्रॅक कसं करता येईल यासाठी फडणवीस कायमच ॲक्शन मोडवर असतात, हे काही आता लपून राहिलेलं नाही. त्यामुळे सावध झालेल्या विखे पाटील यांनी आता थेट दिल्लीतून फिल्डिंग लावल्यामुळे राष्ट्रवादीने जरी पालकमंत्री पदावर दावा केला असला तरी देखील आपल्याच पदरात पालकमंत्री पदाची माळ कशी पडेल याची खबरदारी विखे पाटील यांनी घेतली असल्याचे बोलले जात आहे. जिल्ह्यातील आमदारांना देखील विखे पाटील यांचं भाजपच्या दिल्ली दरबारी असणारं राजकीय वजन आणि उपद्रव मूल्य या दोन्हींचीही चांगलीच कल्पना आहे. अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणात विखे यांना काटशह देत फडणवीस यांनी विधान परिषदेच्या सभापतीपदी प्राध्यापक राम शिंदे यांची बिनविरोध निवड केली. जिल्ह्याला हा बहुमान मिळाल्याबद्दल आयोजित करण्यात आलेल्या सर्वपक्षीय सत्कार सोहळ्याला महायुती आणि महाविकास आघाडीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी जरी हजेरी लावली असली तरी देखील बारापैकी अकरा आमदार गैरहजर होते, हे दुर्लक्षून चालणार नाही. विखे पाटील यांची नाराजी ओढावली तर पालकमंत्री म्हणून विखे आपल्या मतदारसंघासाठी निधी देणार नाहीत हे महायुतीच्या आमदारांना चांगलंच माहिती आहे. त्यामुळेच आता देवेंद्र फडणवीस विखे पाटलांवर कुरघोडी करण्यात यशस्वी होतील की विखे पाटील हे पालकमंत्रीपद मिळवतीलच हे पाहण्यासाठी काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास जय महाराष्ट्र.